1,500 देतील आणि 3,000 खिसा कापतील असे शब्दात विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी लाडकी बहीण योजनेवर टीका केली आहे.
लोकसभेमध्ये जिरवली आणि मताची कडकी म्हणून आठवली बहीण लाडकी, असं सुरू झालं. आता 1,500मध्ये काय होतं काय? इलेक्ट्रिकचा बिल महिन्याला 1,500 वाढवला, फार 35% इलेक्ट्रिकचे बिल वाढवले. महागाई भरमसाठ सुसाट वेगाने पडतंय आणि हातात काय तर 1,500 रुपये. 1,500 अजून मिळाले नाहीत, पण 1,500चा बागुलबुवा केला जातोय. म्हणून तुम्हाला सांगतोय, आमच्याकडे एक म्हण आहे, आजा मेला आणि नातू झाला, म्हणजे घरातली संख्या बरोबर. 1,500 देतील आणि 3,000 तुमचा खिसा कापतील. या चोरापासून सावध राहा माझ्या भगिनींनो. खरं तर तुम्हाला मी विनंती करतोय.
Zee 24 taas.